नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी व आनंदाची बातमी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी व आनंदाची बातमी काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी व आनंदाची बातमी. बघा, State Employees update काय आहे. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी व आनंदाची बातमी समोर आली आहे. फडणवीस सरकारने राज्यातील सुमारे 17 लाख राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात या ठिकाणी वाढ होणार आहे. बघा, 2 टक्क्यांची वाढ. मार्च 2025 मध्ये केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 2 टक्क्याची वाढ केली होती. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे 53 टक्क्यांवरून 55 टक्क्यांवर पोहोचला होता. केंद्र सरकारच्या या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आणि त्यांच्या संघटनांनी महागाई भत्ता वाढवण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल घेत महाराष्ट्र सरकारने आता राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. या नवीन निर्णयानुसार राज्यातील 17 लाख शासकीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्र हे सरकारच्या धर्तीवर 55% करण्यात आला आहे. यापूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता या ठिकाणी मिळत होता, ज्यामध्ये आता 2 टक्क्यांची वाढ या ठिकाणी झाली आहे. बघा, स्टेट एम्प्लॉई शासन निर्णय म्हणजे GR जारी. राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 15 मे 2025 रोजी याबाबत शासन निर्णय म्हणजे GR जारी केला आहे. या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता हे 53 टक्क्यांवरून 55 टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आला आहे आणि ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आली आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात मागील 4 महिन्याच्या महागाई भत्त्याची फरकाची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. बघा, राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता वाढ लागू झाली आहे. याचा अर्थ त्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या 4 महिन्याच्या महागाई भत्त्याचा फरक मिळणार आहे.
मे महिन्याच्या या पगारासोबत जो त्यांना जून महिन्यात मिळेल, त्यात या वाढलेल्या महागाई भत्त्याचा आणि 4 महिन्याच्या फरकाचा लाभ हे प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी मिळेल. या निर्णयामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार असून त्यांना आर्थिक दिलासा या ठिकाणी मिळणार आहे, अशी अपेक्षा या ठिकाणी आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी 2 टक्क्यांची वाढ व तसेच State Employees शासन निर्णय म्हणजे GR देखील जारी झालेला आहे. एकूणच राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी व आनंदाची बातमी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.